shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात शहरातील घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. विविध प्रकारच्या अवघड व किचकट शस्त्रक्रियांसाठी नगर शहरातील प्रसिद्ध असणारे मॅककेअर हॉस्पिटलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यात प्रथमच रोबोटिक शस्त्रक्रिया तंत्रज्ञानाचा अवलंब केला जाणार आहे. आमदार संग्राम जगताप, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी आमदार आणि जिल्हा बँकेचे संचालक भानुदास मुरकुटे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमात रविवारपासून जिल्ह्यातील रुग्णांना ही सुविधा उपलब्ध होणार आहे. रोबोटिक सर्जरीमुळे अचूक आणि परिणामकारक शस्त्रक्रिया होणार असल्यामुळे जिल्ह्यातील रुग्णांना उत्कृष्ट आरोग्य सेवा मिळणार आहे. जागतिक पातळीवर आरोग्य क्षेत्रात रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करून शस्त्रक्रिया केल्या जात आहे. नगर जिल्ह्यातही प्रथमच मॅक केअर हॉस्पिटलमध्ये रोबोटिक सर्जरीचा अवलंब केला जाणार आहे. जिल्हा रुग्णालयाचा लॉग इन I D वापरून बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढल्याचे आढळून आल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांनी डॉक्टर एस एस वलांडे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन केली होती. या समितीने चौकशी करून नुकताच अहवाल जिल्हा शल्यचिकित्सक यांना सादर केला होता. या अहवालाची प्रत देण्याची मागणी तक्रारदार सावली दिव्यांग संघटनेचे बाबासाहेब महापुरे यांनी गुरुवारी केली होती. अन्यथा बारा सप्टेंबरला उपोषणाचा इशारा दिला होता. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर घोगरे यांनी जिल्हा रुग्णालयामार्फत चौकशी नेमलेल्या समितीच्या अहवालानुसार संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने अहवाल देता येत नाही असे म्हणत मागणी फेटाळली होती. त्यानुसार गुरुवारी सकाळी जिल्हा रुग्णालयासमोर उपोषण सुरू केले होते. दिवसभर जिल्हा रुग्णालय अधिकाऱ्यांकडून उपोषणकर्त्यांना उपोषणापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला जात होता, परंतु आंदोलक मागण्यांवर ठाम होते. यानंतर सायंकाळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांनी अहवालाची प्रत उपोषणकर्त्यांना दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतले.
नगर शहर वाहतूक शाखेच्या पोलीस पथकाने कोटला परिसरात गोवंशीय जनावरांची वाहतूक करणारा टेम्पो पकडला. एकास ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहर वाहतूक नियंत्रक शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब बोरसे यांना माहिती मिळाली, नगर शहरातील कोटला बसस्थानक परिसरामधून अज्ञात इसम हा महाराष्ट्र राज्य गोवंशीय जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस व जनावरांची पिकअपमधून वाहतूक करत आहे. त्यानुसार अंमलदार सहाय्यक फौजदार मनसूर सय्यद, पोलीस कॉन्स्टेबल मधुकर ससे, अतुल लगड यांच्या पथकाने कोटला परिसरातून मंगलगेट हवेली मार्ग कोटला झोपडपट्टीकडे जाणाऱ्या रस्त्यावर शोध घेतला असता एक पांढऱ्या रंगाचा पिकअप संशयितरित्या जात असल्याचे आढळून आले. पिकअपची झडती घेतली असता त्यातून पासष्ट हजारांची लहान मोठी जनावरे व पिकअप असा दोन लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. तोफखाना हद्दीत तीन ठिकाणी दिवसा घरफोडी करून सोन्याचे दागिने रोकड लंपास केली, तर कोतवाली हद्दीत चार दिवसापासून बंद असलेले घर फोडून दागिने रोकड लांबवली. या चार ठिकाणी केले गेलेल्या घरफोडीत दहा लाख ऐंशी हजारांचा ऐवज चोरून नेला गेला. एकाच वेळी चार ठिकाणी घरफोडी करून चोरट्यांनी नगर शहर पोलिसांना आव्हान दिले आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हे दाखल करण्यात आले. अर्बन बँकेतून स्वतः नातेवाईकांच्या नावावर सुमारे पंचेचाळीस कोटींचे कर्ज घेऊन थकविणारा केशव भाऊसाहेब काळे याला आर्थिक गुन्हे शाखेने सोमवारी रात्री अटक करून मंगळवारी विशेष न्यायाधीश शित्रे यांच्यासमोर हजर केले असता त्यांनी त्याला नऊ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अर्बन बँकेतील सुमारे दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. पोलीस उपअधीक्षक गणेश उगले यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केशव काळे यास सोमवारी ताब्यात घेतले. कर्ज घोटाळ्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने माहिती देण्यास नकार दिला, त्यामुळे त्याला अटक करण्यात आली. त्याला विशेष न्यायालयासमोर मंगळवारी हजर करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.